यानंतर संजनाताईंना मी अशी विनंती करते की त्यांनी महिला वर्गांना थोडंसं मार्गदर्शन करायचं आहे.
आजच्या रस्ता सुरक्षा अभियान या कार्यक्रमाच्या निमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्ष अंजलीताई धानोरकर ताई, मी आतापर्यंत आपल्याला रील्समध्ये जे तुमचे छोटे छोटे हे येतात त्याच्यामध्ये बघितलेलं होतं, परंतु आज या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मलाही आपल्याशी भेटण्याचा योग आला, तर मला खूप छान या ठिकाणी आपल्याला भेटून वाटलं. आजच्या या कार्यक्रमाला आलेल्या निर्मलाताई निंबोरे, लाजेकर मॅडम, या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन या ठिकाणी केलेले आहे असे आमचे ज्योतिताई किरण दळवी, सुनीताताई जांभळकर, ज्योतिताई शेळके, मनीष दळवी, किरणजी दळवी आणि दीपकजी, मनीषा दळवी आणि किरणजी दळवी व दीपकजी दळवी मंचवर उपस्थित असलेले माझ्या बरेच जण परिचित नाही आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचं नाव या ठिकाणी घेतलं नसेल तर त्यांची माफी मागते. आणि मंचवर उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी, खऱ्या अर्थाने मॅडम जेव्हा मी आपल्या कार्यक्रमाला आले तर एवढ्या सगळ्या पोलीस बघून मी घाबरले की हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि ही पोलीस मंडळी या ठिकाणी काय करताय. परंतु तुमच्या विषयाच्या संदर्भातला हा विषय आहे की रस्ता सुरक्षा अभियान. आणि खरं म्हटलं तर आम्ही जे राजकीय लोक आहेत, खरं म्हटलं तर मला आता राजकारणाच्या विषयावरती मी कितीही बोलू शकते, परंतु इतर विषय थोडेसे हाताळताना आम्हाला एक वेगळं या ठिकाणी असं वाटतं. त्याच्यामुळे आपला हा जो रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत हा जो कार्यक्रम आहे, जेव्हा मला किरण भाऊंनी फोन केला तेव्हा माझ्या मनात कुठेतरी विचार आला की किरण भाऊ असला कार्यक्रम का आयोजित करत असेल, कारण यांचा आणि हळदी कुंकाचा काय संबंध. तर खरंच म्हणजे त्यांचं कौतुक या ठिकाणी करावंसं वाटेल की आपल्या महिला भगिनींना एक चांगलं प्लॅटफॉर्म या ठिकाणी ते त्यांच्या माध्यमातून देत आहे. कारण आपण बघतो की अनेक ड्रायव्हिंग स्कूल आपल्या शहरामध्ये आहे, परंतु मला नाही वाटत की असला कार्यक्रम या ठिकाणी कोणी करत असेल. म्हणून यांच्या दोघांचेही, ज्योतिताईचे आणि भाऊंचे या ठिकाणी मनापासून कौतुक करावं लागेल की असे कार्यक्रम या ठिकाणी आपण सगळेजण करत आहात. म्हणून या रस्ता सुरक्षा अभियानाबद्दल मला काही फारशी अशी माहिती नाही आहे, परंतु मी आजच्या हळदी कुंकाच्या विषयाबद्दल आपल्याला एवढंच सांगेल की आज सर्वप्रथम एवढं सांगते की आपण सर्वजणी खूप छान दिसताय आणि आजचा हा जो संक्रांतीचा कार्यक्रम आहे, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, खऱ्या अर्थाने आपल्या महिला भगिनींसाठी हा खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे. हे जे 15-20 दिवस असतात हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे दिवस असतात. आपल्या साड्यांना हवाही याच दिवसामध्ये मिळते, कारण शहरातल्या बायका थोड्या कमी साड्या घालतात, पण ग्रामीण भागामध्ये कंटिन्यू घातल्या जातात. परंतु शहरातल्या बायकांना साड्या घालायला कमी वेळ मिळतो आणि कमी वेळेला घातल्या जातात. परंतु ह्या संक्रांतीच्या निमित्ताने ज्या ज्या साड्या आपल्याकडे असतात त्या त्या साड्या या ठिकाणी बाहेर निघत असतात. आता खऱ्या अर्थाने हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे काय, तर आपल्याला फक्त हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हटलं की एवढंच माहीत आहे की जायचं, वाण घ्यायचं आणि घरी यायचं. परंतु खऱ्या अर्थाने हळदी कुंकाचा जर कार्यक्रम म्हटला तर हा फक्त वाण घेणंच नसून आपण एकमेकींना भेटतो. आपण एकमेकींना भेटल्याच्या नंतर जी विचाराची देवाणघेवाण असते ती खऱ्या अर्थाने आपण ह्या कार्यक्रमातून घेतली पाहिजे. कारण आजकालचं हे जग आहे, हे जग खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. आज कुणालाही कुणासाठी या ठिकाणी वेळ राहिला नाही. आपण घरातल्या कामात व्यस्त असतो. ज्या हाऊसवाईफ आहेत, मी तर म्हणेल मॅडम की हाऊसवाईफ आपण जे जॉब करतात किंवा मी राजकारण करते याच्यापेक्षा सुद्धा जर जास्त जबाबदारी कोणी जर या ठिकाणी सांभाळत असेल तर हाऊसवाईफ सांभाळते. कारण एक रुटीन असतं तुमचं की सकाळी मुलगे शाळेत जाणं, त्याला डबा करणं, नवरा शाळेत जाणं, त्याला डबा करणं. मला तरी असं वाटतं की आमच्यापेक्षा सुद्धा एक जबाबदारीचं काम जर या ठिकाणी कोणी करत असेल तर आपण ह्या महिला वर्ग करतात. आणि त्याच्यामध्ये आपण कधीच स्वतःकडे लक्ष देत नाही. आपण आपल्या मुलाला, आपल्या मुलाच्या पालन पोषणासाठी काय योग्य आहे त्या सगळ्या गोष्टी करतो. आपल्या नवऱ्यासाठी आपण त्यांच्यासाठी काय काय योग्य आहे त्या सगळ्या गोष्टी करतो. परंतु आपण आपल्या स्वतःसाठी कधीच जगत नाही आणि स्वतःसाठी त्या ठिकाणी कधीच वेळ देत नाही. त्याच्यामुळे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगेल की आपण परिवाराची जशी काळजी घेतात तशी स्वतःची सुद्धा काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. मी स्वतः सांगते, परंतु मी असो किंवा स्टेजवर बसलेल्या आम्ही सगळ्या महिला असो, मला नाही वाटत की आम्ही सुद्धा कोणी स्वतःची काळजी या ठिकाणी घेतो. परंतु आपणही आपल्यासाठी जगलं पाहिजे आणि आपणही आपल्या स्वतःसाठी या ठिकाणी काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यामुळे आज जर आपल्याला आपल्या या कार्यक्रमातून, आपल्या या विचाराच्या देवाणघेवाणीतून जर काही या ठिकाणून घ्यायचं असेल तर मी आपल्या सर्वांना एकच सांगेल की आपल्या परिवाराबरोबर आपण सुद्धा आपल्या सगळ्यांची या ठिकाणी काळजी घ्या. मी गेल्या खऱ्या अर्थाने ह्या राजकारणात कशी आले मी आपल्याला थोडक्यात या ठिकाणी सांगेल की मी जवळपास 2003 पासून या राजकारणामध्ये आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये अनेक वादळे या ठिकाणी आली. यातल्या कोणाला माहिती असेल किंवा कोणाला माहीत नसेल, परंतु अनेक वादळं या ठिकाणी माझ्या आयुष्यात आली. परंतु मागच्या 5 वर्षापासून मी कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये मी एक निश्चय केला होता की ह्या वादळाच्या नंतर माझ्याकडे दोनच पर्याय राहिले होते, एक तर रडायचं नाहीतर लढायचं. आणि मग मी त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांनी मला बळ दिलं आणि माझ्या कार्यकर्त्यांनी बळ देऊन मला सांगितलं की ताई, आम्ही सर्वजण भावासारखे तुमच्या पाठीशी राहू, फक्त तुम्ही लढा. आणि मग त्या बळ दिल्यामुळे मी गेल्या 5 वर्षापासून तालुक्यामध्ये अक्षरशः एखादा माणूसही फिरणार नाही असं मी एक लेडीज तालुक्यामध्ये फिरले. आणि मी आपल्याला अभिमानाने या ठिकाणी सांगेल की मी रात्रीच्या 12-12 1-1 वाजेपर्यंत मी, माझा ड्रायव्हर, माझ्यासोबत एक मुलगा असायचा, यांच्या तिघांच्या व्यतिरिक्त मी माझ्यासोबत कोणीच नसायचं. आम्ही तिघंजणं अक्षरशः पूर्ण कन्नड तालुक्यातलं एकूण एक गाव या ठिकाणी मी पिंजून काढलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या महिला भगिनींना मी आपला जास्त वेळ घेते, परंतु एक थोडंसं मला माहिती आहे की आज तुम्हाला उत्सुकता तुम्हाला खेळण्याची आहे, तुम्हाला बक्षीस मिळवण्याची आहे, परंतु थोडासा वेळ आपला घेते. त्याच्यामुळे हे सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की आपल्या महिलांमध्ये कॉन्फिडन्स नसतो. जसं ताई आता तुम्ही भाषणाला उठल्या आणि तुम्हाला भीती वाटायला लागली, मी अक्षरशः तुम्हाला सांगेल की जेव्हा मी राजकारणात आले मला भाषण अजिबात येत नव्हतं. म्हणजे माझी सुरुवात तिथून होती की मला बोलता येत नव्हतं, माझ्याकडे खूप वेगवेगळ्या गोष्टी मला त्या ठिकाणी हाताळायच्या होत्या, परंतु मी हिंमत केली. तसंच मी आपल्या महिला भगिनींना एवढंच सांगेल की आपण महिलांनी जरा निश्चित हिंमत केली तर आपण कुठल्या कुठे जाऊ शकतो आणि आयुष्यात काहीही करू शकतो. त्याच्यामुळे हे जे जग चाललेलं आहे ह्या जगाला न घाबरता आणि आपण महिलांनी आपली एक नारी शक्ती काय असते आणि आपण काय करू शकतो हे जर आपण सगळ्यांनी दाखवून दिलं आणि आपण दाखवतच आहोत. कारण आज जरा बघितलं तर जगाच्या पाठीवरती आपली महिला ही कुठल्याही क्षेत्रामध्ये पाठीमागे राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे मी आजच्या दिवशी आपल्याला एवढंच सांगेल की महिला ह्या कमी नसतात, फक्त आपला आत्मविश्वास कुठेतरी त्या ठिकाणी कमी असतो, परंतु तो आत्मविश्वास या ठिकाणी आपण कमी पडू देऊ नका. आणि आयुष्यामध्ये आपल्याला अनेक वेगवेगळ्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं, तर त्या परिस्थितीला सामोरं जाताना आपण कुठेही डळमळू नका, कारण आपल्यात जेवढी सहनशीलता असते, जेवढी ताकद आपल्या स्त्रीमध्ये असते, ही ताकद कुणामध्येही नसते. त्याच्यामुळे तो ताकद दाखवण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी या ठिकाणी करा. आणि जे मी सांगितलं की आपण परिवाराची जशी परिवाराची जशी काळजी घेतो तशी आपण स्वतःची सुद्धा या ठिकाणी काळजी घ्या, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगेल. आपण सर्वांनी मला या ठिकाणी बोलवलं, आपल्या दळवीताईंची जी सर्वच टीम आहे त्या टीमला सुद्धा मी यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करते, कारण हे एका व्यक्तीचं काम नसतं की हे सगळं अरेंज करणं, सगळं मॅनेजमेंट करणं. तर तुमच्या सगळ्या टीमचं या ठिकाणी खूप मनापासून कौतुक करते की अतिशय छान कार्यक्रम या ठिकाणी आपण ठेवला. आणि असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तर मला असं वाटेल, मला आज असं म्हणावं वाटेल की एका यशस्वी स्त्रीच्या मागे एका पुरुषाचा हात असतो. त्याप्रमाणे आमचे किरण भाऊ हे अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करतायत. तुम्हाला दोघी जोडींना खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.